तुमचं नाव सांगा
माझं नाव सुधाकर उमाटे, राहणार वरुड, पोस्ट खानगाव, तहसील हिंगणघाट.
आणि पत्ता आपला, तुमचा मोबाईल नंबर.
माझा मोबाईल नंबर 9673508115.
शेतकरी मित्रांनो, नुकतेच मागल्या आठवड्यामध्ये आपण यांच्या शेतामध्ये हिमानी या व्हेरायटीवर आपण पीक पाहणी कार्यक्रम आयोजित केला होता. आता या व्हेरायटीची काढणी झालेली आहे. तर काकाजी, आपल्याला एकरी उत्पन्न किती झालेलं आहे?
एकरी उत्पन्न 10 क्विंटल आलं, 67% माल आहे.
10 क्विंटल 67 कट्टे माल आहे. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, इथे 67 कट्टे लागलेले आहेत त्यांचे. आपण तिकडून मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 आणि 56. 56 कट्टे इथं लागलेले आहेत आणि उर्वरित माल इथे वाळवण्याकरिता बाहेर सुकवलेला आहे उन्हामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, हे हिमानी वाण सुरुवातीपासून कसं का राहिलं ते आपण काकाजीकडून जाणून घेऊया. काकाजी, हे हिमानी वाण सुरुवातीपासून आपल्याला कसं काय वाटलं?
हे सुरुवातीपासून पेरल्यापासून उगवण शक्तीसाठी बी चांगलं राहिलं आणि किडीच्या प्रादुर्भावापासून बी खूप कमी राहिलं, कारण 2 फवारण्यामध्ये आटोपलं सगळं आणि बुरेल असल्या कारणानं त्याच्यावर किडीचा प्रादुर्भाव कमी झाला.
अच्छा अच्छा, कमी झाला. सोबतच हे वाण पांढऱ्या फुलाचं होतं की जांभळं?
पांढऱ्या फुलाचं, पांढऱ्या
पांढऱ्या फुलाचं होतं. आणि आपल्या शेतामध्ये इतर दुसऱ्या व्हेरायट्या सुद्धा असेल, त्या व्हेरायट्या आणि ह्या व्हेरायट्याच्या तुलनेमध्ये
आहे, दुसऱ्या व्हेरायटी आहे. 50% पेक्षा जास्तीचा फरक आहे. 5 क्विंटल नाही होऊ शकत दुसरी व्हेरायटी.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्या इतर व्हेरायटी आहे त्या व्हेरायटीत आणि ह्या व्हेरायटीमध्ये काकाजींना स्पष्ट फरक सांगितलेला आहे. कारण की यावर्षी जो अति पाऊस आणि सुरुवातीला जो पावसाचा खंड होता आणि नंतर जे आपल्या इथे चॉकरॉट, येलो मोजॅक यासारख्या रोगामधूनही हे वाण इतकं चांगलं आपल्याला उत्पन्न देऊन आलेलं आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा आपली एक विनंती राहील की पुढील वर्षी तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये सोनम सीडचे बुरेल आणि पांढरे फुलचे वाण हिमानी याची लागवड करावी.
नाही.
धन्यवाद.